सांगलीत खाडे कुटुंबियांचा झंझावात, लाडक्या बहिणींच्या पाठबळावर महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकणार, जिल्हा अध्यक्षा स्वातीताई खाडे. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या रणांगणात भारतीय जनता पार्टीने सर्व 78 जागांवर उमेदवार उभे करून महापालिकेवर निर्विवाद सत्ता मिळवण्यासाठी कंबर कसली आहे. या निवडणुकीत माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या संपूर्ण खाडे कुटुंबाने प्रचाराचा धडाका लावला असून विरोधकांच्या गोटात अस्वस्थता पसरलेली आहे. प्रत्येक गल्लीबोळात खाडे कुटुंबाचा जनसंपर्क. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या रणनीतीने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सुरेशभाऊ स्वतः त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, सुपुत्र सुशांत खाडे, सून सौ रसिका खाडे आणि भाजप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ स्वातीताई खाडे हे सर्वजण मैदानात उतरलेले आहेत. प्रत्येक उमेदवाराच्या प्रचारार्थ पदयात्रा, शक्तीप्रदर्शन आणि घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेण्यावर त्यांनी भर दिला आहे. योजनांच्या जोरावर लाडक्या बहिणी भाजपाच्या पाठीशी. प्रचारादरम्यान महिला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचा दावा जिल्हाध्यक्षा स्वातीताई खाडे यांनी केला आहे. राज्याचे लाडके देवाभाऊ devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, उज्ज्वला गॅस योजना, बांधकाम कामगार आणि घरेलू कामगार योजना अशा अनेक लोककल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवल्या आहेत. या योजनांमुळे महिलांचे जीवन सुसह्य झालेले असून या कृतज्ञतेपोटी लाडक्या बहिणींनी भाजपाच्या उमेदवारांना विजयी करण्याचा ठाम विश्वास खाडे कुटुंबाला दिला आहे. महापालिकेवर भाजपाचा झेंडा. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपची ही लाट पाहता SANGLI महापालिकेवर पुन्हा एकदा भाजपचा भगवा झेंडा फडकणार असा ठाम विश्वास कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाला आहे. विकासाचे व्हिजन आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचल्याने विजयाचा मार्ग सुकर झाल्याचे चित्र सध्या सांगलीत पाहायला मिळते आहे.
स्वाती सुशांत खाडे, महिला मोर्चा अध्यक्षा, SANGLI जिल्हा. आज आपण महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात सगळीकडे पाहतोय की सगळ्या प्रभागांमध्ये पदयात्रा चालू आहेत. माझे मिरजमधले सगळे वॉर्ड फिरून झालेले आहेत. सांगलीमधले काही वॉर्ड झालेले आहेत, 4-5 वॉर्ड राहिलेले आहेत, ते पण ह्या 1-2 दिवसामध्ये होतील. पण सगळ्यांचा अंदाज घेता लक्षात येते की प्रत्येक प्रभागामध्ये महिलांचा उत्साह हा उत्स्फूर्त आहे आणि सगळ्या महिला माता भगिनी ह्या आपल्या भाजपच्या पक्षाने आहेत असं तरी सगळीकडे आत्ता वातावरण आहे. भाजप सरकारने जी विकासाची कामं केलेली आहेत भाऊंच्या माध्यमातून, काय काय ग्रामीण भागात तर कामं मागणीमुक्त झालेली दिसत आहेत, पण राहतो तो थोडा शहरी भाग, पण शहरातल्या लोकांसाठी आव्हान आहे की तुम्ही पॅनल टू पॅनल भाजप पक्षाला तुम्ही निवडून देणं आणि विकासावर शिक्कामोर्तब करण्याची ही वेळ आलेली आहे. आपल्या देवेंद्र साहेबांनी पण परवा दिवशी येऊन सांगितलं की जर तुम्ही महानगरपालिका आमच्या हातात दिला तर स्मार्ट सिटी होतील, पूर जिथे जिथे येतो तिथे नद्यांचं डायव्हर्शनचं त्यांनी प्लॅनिंग सांगितलेलं आहे. आपली इथली तरुण जी विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्या पुण्या मुंबईला जाताना दिसत आहेत. पण जर भाजप पक्ष महानगरपालिकेमध्ये आलं तर आपल्या इथे IT park करतील, परत विमानतळाचं आश्वासन आपले देवाभाऊंनी देऊन गेलेले आहेत. तसेच योजना पाहता महिलांसाठी जन्मलेल्या मुलीपासून वृद्ध आजीपर्यंत आपल्यासाठी योजना आलेल्या आहेत. पूर्वी बघितलं तर अशा योजना महिलांसाठी नव्हत्या, आता सगळ्या सक्रिय झालेल्या आहेत. पहिल्यांदा बघितलं तर राजकारणामध्ये महिला यायला तयार नव्हत्या, पण आताचा भाग किंवा प्रभागामध्ये फिरत असताना पॅनल टू पॅनल बघितलं तर 2 पुरुष 2 स्त्रिया दिसतात आहेत. प्रत्येक काही काही पॅनलमध्ये 3 स्त्रिया आहेत, एकच पुरुष आहे. म्हणजे महिलांना किती मोठं स्थान आज भाजपच्या काळामध्ये दिसतंय. जसे योजना आहेत तसेच वेगवेगळ्या संधीही भाजपने आता उपलब्ध करून दिल्या आहेत. तर महिला वर्गांना माझं असं आव्हान असेल तर आपल्या पाठीशी जो पक्ष उभा आहे, आपला विचार करतोय जो पक्ष, त्याच्या पाठीशी आता उभं राहण्याची आपल्या नारी शक्तीला गरज आहे आणि आपल्या भाजपला निवडून देण्याची आपली गरज आहे. जशा योजना आतापर्यंत आपण घेतल्या तसे भविष्यात पण आपल्या योजनांचा फायदा करून घ्यायचा असेल तर आपल्या महिला माता भगिनींना भाजप पक्षाशिवाय पर्याय नाही असं मला वाटतं. लाडकी बहीण योजना आता जवळजवळ सगळ्या महिलांना दिसून येतात आणि त्या लाडकी बहीण योजनेमुळे थोडं का होईना महिलांच्या संसाराला हातभार लागला आहे, त्यांच्या कष्टाला कुठेतरी न्याय मिळाला आहे, आपल्या भाजप सरकारने दिले असं वाटतं. जशी लाडकी बहीण योजना आहे, लखपती दिदी योजना आहे, उज्ज्वला गॅस योजना आहेत, ह्या योजनांच्याद्वारे भारतीय महिलांना खूप सारा फायदा झालेला दिसून येतो. पहिला चुलीवरती स्वयंपाक करताना दिसत, पण आता आपल्या माता भगिनीच्या सगळ्यांच्या घरामध्ये गॅस आलेले दिसतात. त्यामुळे धुरापासून त्यांचं संरक्षण होतंय, आरोग्यावर त्यांना परिणाम दिसत नाही, त्यामुळे आरोग्याची सुधारणा तिथं झालेली दिसते, कष्टापासून थोडं त्यांना रिलीफ मिळालेलं दिसते. त्यामुळे भाजप सरकारच्या काळात महिलांसाठी खूप चांगलं पुढं जाऊन संध्या असतील, आरोग्यासाठी त्यांनी आपल्यासाठी खूप साऱ्या योजना केलेल्या आहेत, सुरक्षिततेसाठी त्यांनी चांगले पाऊल उचललेले आहेत. त्यामुळे मला इतकंच म्हणायचं की ह्या वेळेला भारतीय जनता पार्टीला SANGLI मिरज कुपवाडमध्ये आपल्या माता भगिनींनी खूप मोठं साथ देण्याची गरज आहे आणि कमळ सगळीकडे कसं फुलेल यासाठी आपण उभे राहूया, इतकंच बोलते मी. भागाभागामध्ये फिरत असताना महिला लोकांशी मी चर्चा केली, घरी बैठकी होत्या त्यावेळेलाही महिलांशी गप्पा करत असताना एक मुद्दा सातत्याने येतो की भाजप सरकार आल्यापासून आपल्या महिलांना कुठेतरी स्थान मिळतंय, योजनांच्याद्वारे त्यांना कुठेतरी दिलासा मिळतो की बाबा आपल्याला पुढे जाऊन काहीतरी होईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.